श्री ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक तेरा यातील चार ओव्या. ते सुवरणी आणि उदारे, रसज्ञानी जेवणारे, मिळती मग अवतरे हातू जैसा. ज्याप्रमाणे उत्तम स्वयंपाक करणारी असून तसेच सढळ हाताने वाढणारी आहे आणि उत्तम स्वयंपाकाची चव जाणणारे असून तेच जेवणारे आहे, अशी जोड मिळाली असता ज्याप्रमाणे वाढणाऱ्या स्त्रीलाही वाढण्याची हौस वाटते, तैसेची होतसे देवात तया अवधानाची या लवलवा, पाहता व्याख्यान चढले थावा चौगुनेवरी. त्याप्रमाणेच महाराज देवालाही होत होते आणि अर्जुनाच्या अवधानाची नित्य नूतनता पाहून श्रीकृष्णाला व्याख्यान करण्यास चौपटीपेक्षा अधिक बळ चढले. सुवायू मेघु सावरे तैसा, चंद्रे सिंधू भरे तैसा, मातला रसू आदरे श्रोतयाचे. ज्याप्रमाणे अनुकूल वाऱ्याने वर्षाव होण्यासारखे मेघ सावरले जातात किंवा चंद्राच्या योगाने समुद्राला भरती येते, त्याप्रमाणे श्रोत्यांच्या आदरपूर्वक ऐकण्याने वक्त्याच्या बोलण्यात रसाची पुष्टी होत झाली. आता आनंदमय आघवे विश्व कीजैल देवे, ते राये परिसावे संजयो म्हणे. संजय राजा धृतराष्ट्राला म्हणतो, आता पुढे भगवान श्रीकृष्ण जे आपल्या बोलण्याने सर्व जगत आनंदमय करतील ते बोलणे महाराजांनी ऐकावे.